वेळ आल्यास मोठे पक्ष बाजूला हटवून लहान पक्ष सत्तेत, बच्चू कडू यांनी व्यक्त केला विश्वास. राज्यात कोणाचंही सरकार स्थापन करण्याची क्षमता कोणामध्ये नाही. आमच्याशिवाय कोणाचं सरकार स्थापन होणार नाही. वेळ आली तर अपक्ष आणि लहान पक्ष मिळून मोठ बांधणी करी तरी मोठे पक्ष बाजूला हटून लहान पक्ष सत्तेत येईल, असा विश्वास प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. आता तेवीस नोव्हेंबरला निकाल लागून राज्यात सत्तेत कोण बसणार याचं चित्र स्पष्ट होणार आहे. शिवाय मतदानानंतर आलेल्या एक्झिट पोलनुसार महायुतीला जास्त जागा दिसत आहेत आणि यावर बोलताना बच्चू कडू यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि त्यांनी सांगितले की एक्झिट पोल हा अंदाज असून निकालाच्या दिवशी समजेल कोण सत्तेत असेल, मात्र सरकार स्थापन करण्याची ताकद कोणात नसल्याचं ते म्हणालेले आहेत. आणि राज्यात प्रहार संघटना आणि मित्रपक्ष असलेल्या महाशक्तीच्या पंधरा ते वीस जागा निवडून येतील, त्यामुळे आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही, तर आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा घेऊ. मोठ्या पक्षाचं सरकार बनवण्यापेक्षा अपक्ष आणि लहान पक्षांचं सरकार बनवू शकतं, त्यासाठी पाठिंबा कोणाचा घ्यायचा ते आम्ही ठरवू. अर्थात वेळ पडल्यास लहान पक्षाचा मुख्यमंत्री होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे.
तर ते एक्झिट पोल काही खरे नसतं, पण आमच्याशिवाय सत्ता बसणार नाही. अपक्ष आणि लहान पक्षाचं सरकार बसेल. कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू. आघाडीचा घ्यायचा का युतीचा घ्यायचा? आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा आम्ही घेऊ. लहान पक्ष आणि अपक्ष हे सरकारमध्ये राहील.
मुख्यमंत्री कोण असेल?
आमचंच राहील. लहान पक्षाचाच मुख्यमंत्री राहील. अपक्ष राहील किंवा लहान पक्षाचा मुख्यमंत्री राहील. आता लोक कंटाळले या दोघांचंच. रोज रोज तेच ते काय वांग्याची भाजी.
Bureau report, S B N Marathi, Amravati.